शिवमहापुराण कथेमध्ये 5 प्रकारचे त्या ठिकाणी शिवलिंग सांगण्यात येतात. किती प्रकारचे बोला, किती? हा, 5 प्रकारचे शिवलिंग सांगण्यात येतात. पहिल्या नंबरचं शिवलिंग म्हणजे स्वयंभू शिवलिंग, दुसऱ्या नंबरचं शिवलिंग म्हणजे प्रतिष्ठित केलेलं शिवलिंग, तिसऱ्या प्रकारचं शिवलिंग म्हणजे बिंदुश शिवलिंग, चौथ्या प्रकारचं शिवलिंग म्हणजे चर शिवलिंग आणि पाचव्या प्रकारचं शिवलिंग म्हणजे गुरु शिवलिंग. ऐकलंय का तुम्ही पहिले? माहित आहे तुम्हाला? ऐका, सर्वप्रथम जे शिवलिंग सांगण्यात येतं ते शिवलिंग म्हणजे स्वयंभू शिवलिंग. आणि स्वयंभू शिवलिंग म्हणजे काय? नाही घडविला आणि नाही बैसविला, ज्याला घडवलंही नाही आणि ज्याला बैसवलं सुद्धा नाही. मग तुम्ही म्हणाल ताई, जर घडवलाही नाही आणि बैसविलाही नाही तर मग ते स्वयंभू शिवलिंग दिसेल कसं? स्वयंभू शिवलिंग म्हणजे काय बघा, घडवलंही नाही आणि बसवलंही नाही, मग काय? तर शिवमहापुराण कथा सांगते, भूगर्भातून जे शिवलिंग स्वतःहून बाहेर आलं त्या शिवलिंगाला काय म्हणतात? स्वयंभू शिवलिंग, की जे आपोआप आपल्या भूगर्भातून अगदी वरती आलंय. पण तुम्ही म्हणाल ताई, भूगर्भातून शिवलिंग कसं काय बाहेर येईल? तर बघा, या पृथ्वीवरती कितीतरी वेळेस त्या ठिकाणी युग आले, युग संपले, कल्प संपले, अंधकार आला, सृष्टीच त्या ठिकाणी अगदी भरण पोषणही असेल आणि संहार, त्या सगळ्या गोष्टी होत आल्या. आणि बघा, या पृथ्वीवरती ना अनेक वेळेस उल्कापात होत गेले. बघा, उल्कापात कळतो का तुम्हाला? कळतो का? भूकंप हो, आपल्या सोप्या भाषेत काय भूकंप. भूकंप झाल्याच्या नंतर काय होतं? जमीन फाटते. फाटल्याच्या नंतर ज्या जमिनीच्या आत गोष्टी आहेत त्या बाहेर येतात आणि बाहेरच्या गोष्टी आत जातात. असे उल्कापात झाल्यामुळे त्या ठिकाणी जे शिवलिंग त्या भूकंपामध्ये अगदी जमिनीच्या आत गेलाय आणि परत काही कालावधीने साधू संतांनी स्वतःच्या साधनेने, तपश्चर्येने त्या शिवलिंगाला परत प्रगट करून घेतलं म्हणा, किंवा भूकंपाच्याच द्वारे ते शिवलिंग परत या पृथ्वी तलावरती आलं. अशा शिवलिंगाला काय म्हणतात? स्वयंभू शिवलिंग म्हणतात.
या स्वयंभू शिवलिंगाचा काय फायदा आहे? या स्वयंभू शिवलिंगाची जर आपण पूजा केली, आराधना केली तर काय होतं? तर म्हटले या स्वयंभू शिवलिंगाची पूजा जर आपण केली तर तुमच्या जीवनामध्ये ज्यांना ज्यांना दीर्घ आयुष्य व्हायचंय, काय दीर्घ आयुष्य ज्यांना ज्यांना व्हायचंय अशा व्यक्तींनी स्वयंभू शिवलिंगाचं पूजन केलं पाहिजे. कोणत्या शिवलिंगाचं? स्वयंभू. आणि आपल्या भारतामध्ये झालं, महाराष्ट्रामध्ये झालं, अशी स्वयंभू शिवलिंग बरीच आहेत, बरीच आहेत, तुम्हाला माहिती सुद्धा असतील बघा, बरीच स्वयंभू शिवलिंग आहेत. त्या शिवलिंगाचं पूजन जर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये जर घडलं तर काय होतं? म्हटले जर घडलं ना तर तुम्ही दीर्घ आयुष्य होता. माणसाने देवाकडे कुठल्याही असुराने आणि कुणीही भगवान परमात्माची साधना केल्याच्या नंतर पहिलं वरदानच हे मागितलं की भगवंता मरण नको. काय? मरण नको, मृत्यू नको. मग भगवान परमात्मा म्हटले मृत्यू तर मला सुद्धा चुकत नाही, तुम्हाला कुठून चुकणार? म्हटले मग दीर्घ आयुष्य द्या. दीर्घ आयुष्य प्राप्त झालं, पण वध होतोच, मरावं लागतच, <laughs> जावं लागतच. आणि अंतिम सत्य जर काही असेल तर ते काय आहे? मृत्यूच आहे. मृत्यूपेक्षा अंतिम सत्य दुसरं कुठलं नाही. म्हणून माणसाने जीवन जगत असताना असं जगावं बघा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा,
हो
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा,
पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा, आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
जय हो.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी.
सुगंधा
झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा.
दुसऱ्या
झिजूनी स्वतः चंदनाने दुसऱ्यास मधुगंध द्यावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा. हे जाणता जीवनाचा प्रारंभ हा ओळखावा.
आनंद या जीवनाचा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा. सुगंधा परी दरवळावा.
इतकं सुंदर जीवन जगायचंय. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दैवळावा, पाव्यातला सूर जैसा ओठातुनी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दैवळावा. एवढं सुंदर जीवन जगायचं. फार काही नाही ना जमलं. काही माणसं म्हणतात ताई एवढं जर जीवन सुंदर जगायचं असेल तर किती चांगलं करावं लागेल, काय काय करावं लागेल. आणि आम्ही प्रापंचिक माणसं आहोत, आम्हाला आहे का नाही. बघा, अध्यात्म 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 म्हणजे तरी काय? सकाळी उठले आणि सगळी कामं सोडून देवाच्या समोर जपमाळ करत बसले, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय करत बसले. आणि शेजारचा उठायच्या आत त्याच्या शेतातली मका तुमच्या म्हशीच्या समोर टाकली, काय फल मिळणार आहे का? नाही. फार काही नाही ना जमलं, एकच करावं माणसाने. बघा, बन न सको भगवान अगर तुम कम से कम इंसान बनो, भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो कांटे बनकर मत रहना.
हो भला किसी का कर न सको तो बुरा किसी का मत करना. पुष्प नहीं बन सकते तो कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना.
पुष्प नहीं बन सकते तो तुम
बन न सको भगवान अगर कम से कम इंसान बनो, नहीं कभी शैतान बनो, नहीं कभी हैवान बनो. सदाचार अपना न सको तो पापों में पग मत धरना. पुष्प नहीं बन सकते तो कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत रहना, कांटे बन कर मत.
पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे. एवढंच करायचं काय? पुष्प नहीं बन सकते तो तुम कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना, कांटे बनकर मत रहना. काय पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत, एवढं करा बस, बाकी काही करण्याची गरज नाही आहे. पण माणसं माणसासारखं काम करतात असं अजिबात नाही, पण राक्षसांपेक्षा सुद्धा विकृष्ट माणसं करतात. विचार करा, ज्यावेळेस एखादा प्राणी आहे आणि तुम्ही तुमच्या पोटाची भूक भागवण्याकरिता एखाद्या प्राण्याला मारून जर त्याला खात असाल तर मला सांगा, तुम्ही किती पूजापाठ आणि किती केल्याने आपल्याला पुण्य मिळणार आहे हो? मिळणार आहे का? नाही. मी नाही सांगत, शास्त्र सांगता आपल्याला. बाबा रे, जर आपण मांस जर भक्षण केलं, ज्या प्राण्याला आपण भक्षण करतोय ना, पुढच्या जन्मामध्ये तो प्राणी तुम्हाला भक्षण करतो. सोपं नाही, मी मनाने नाही सांगत. तुम्ही जर श्रीमद भागवत श्रवण केलं असेल कधी, त्याच्यामध्ये सर्पयज्ञ होतो बघा. सर्पयज्ञ जन्मेजय करतो. नारदजी येतात, म्हणतात अरे तू या सर्पांना जाळतोय हे योग्य नाही, तू यांना जाळतोय नंतर हे तुझी त्या ठिकाणी अशी अवस्था करतील, म्हणून केलं नाही पाहिजे. का करावं एवढं मोठं महापाप, का करावं पातक, नाही केलं पाहिजे. आपण अगदी चांगलं जीवन जगलं पाहिजे. आणि चांगलं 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 जीवन म्हणजे काय? प्रामाणिकपणाने दिलेलं काम केलं पाहिजे, यालाच ईश्वर पूजा म्हणतात. याच्यापेक्षा काही व्यतिरिक्त केलं म्हणजे त्यालाच ईश्वर पूजा म्हणतात, अशातला भाग नाही. तर ज्यांना दीर्घ आयुष्य व्हायचंय अशांनी स्वयंभू शिवलिंगाचं त्या ठिकाणी पूजन करायचं. दुसऱ्या प्रकारचं शिवलिंग सांगण्यात येतं.
बिंदुश शिवलिंग. आता हे बिंदुश शिवलिंग म्हणजे काय बघा, काही काही घरांमध्ये अगदी भिंतीवरती ते असं एक साचा उमटवला जातो, तुम्हाला माहिती असेल. कुणी कुणी तांब्यामध्ये साचा उमटवतो, कुणी कुणी कशामध्ये, तर कुणी कुणी कशामध्ये. ज्या त्या उमटवलेल्या साच्याची जी पूजा केली जाते त्याला काय म्हणतात? झोपल्या का काय तुम्ही? झोपू नका. काय आ बोला, कहा गए तो कहा नाही, कुछ लाया तो कुछ भी नाही, आम्हाला आमचाच मेळ लागेल. हा, त्याला म्हटलं जातं बिंदुश शिवलिंग. अशा शिवलिंग त्या ठिकाणी ही जी शिवलिंग आहे ना, या शिवलिंगाचं, ही शिवलिंग कुणी सोन्याचं बनवतं, कुणी चांदीचं बनवतं, म्हणजे त्याचा तो छापा दिला जातो आणि त्याचं पूजन केलं जातं. आणि जर अशा बिंदुश शिवलिंगाचं जर तुम्ही पूजन केलं तर तुमच्या घरामध्ये कितीही भांडणं असू द्या, म्हणजे कितीही क्लेश असू द्या, जर तुम्हाला त्या भांडणांवरती जर ते भांडण बंद करायचं असेल तर आपण बिंदुश शिवलिंगाची जर पूजा केली तर आपलं त्या ठिकाणी क्लेश जो होतोय ना तो क्लेश निर्माण होणार नाही. दुसऱ्या प्रकारचं शिवलिंग. तिसऱ्या प्रकारचं शिवलिंग कुठलं? प्रतिष्ठित केलेलं शिवलिंग. तुम्हाला माहितीये का प्रतिष्ठित केलेलं शिवलिंग? अगदी साधू संतांच्या आशीर्वादाने, देवा ब्राह्मणांच्या मंत्रोपचाराने ज्या मूर्तीमध्ये प्राण ओतले जातात त्याला काय म्हटलं जातं? प्रतिष्ठित शिवलिंग म्हटलं जातं. कुठल्याला? साधू संतांचे आशीर्वाद आहे. आणि ब्राह्मण देवता जी आहे ना, जी ब्रह्मण जाणते अशी ब्राह्मण देवता, त्यांच्याच्याने ज्या मंत्रोपचाराचं अगदी पठण केलं जातं आणि त्या मंत्र उच्चारातून ज्या मूर्तीमध्ये प्राण ओतले जातात अशा मूर्तीला काय म्हटलं जातं त्या ठिकाणी? प्रतिष्ठित शिवलिंग. आणि जर अशा प्रतिष्ठित शिवलिंगाची आपण जर पूजा केली, पूजा जर केली तर त्याचा परिणाम असा होतो की आयुष्याची वृद्धिंगता होते, आयुष्य वाढतं. दुसरा फायदा सांगितला काय? तुम्हाला धनलाभ सुद्धा होतो. तिसरा फायदा सांगितला, म्हटले यश. यश कुणाला नकोय?
यश कुणाला नकोय? यश प्रत्येकाला हवंय. ज्याला यश हवंय त्याने सुद्धा प्रतिष्ठित शिवलिंगाची पूजा करावी. आणि ज्याला विद्यावान व्हायचंय, म्हणजे ज्याला बुद्धिमत्ता पाहिजे, विद्यावान व्हायचंय, अशा व्यक्तीने सुद्धा प्रतिष्ठित शिवलिंगाचं पूजन त्या ठिकाणी करावं, केलं पाहिजे. जर त्याने प्रतिष्ठित शिवलिंगाचं पूजन केलं तर त्याला या सगळ्या गोष्टींची प्राप्ती होते. एवढा भोळा देव आहे माझा की अगदी तुम्हाला जे पाहिजे तशा पद्धतीच्या शिवलिंगाचं जर तुम्ही पूजन केलं तर तुम्हाला त्या गोष्टीचं फल निश्चित रूपाने मिळतं. चौथ्या क्रमांकाचं जे शिवलिंग आहे ते शिवलिंग म्हणजे चर शिवलिंग. तुम्ही नाव ऐकलं असेल बघा, चर ऐकलंय का कवा? आहेत ना तुम्ही? आहेत ना? खरंच आहेत ना तुम्ही? का गेल्या? तिथं नाही हो, घरी, घरा नाही की म्हणायचं ना मला. चर शिवलिंग. मग हे चर शिवलिंग म्हणजे काय? तर शिवमहापुराण कथा सांगते. पारा माहितीये का कुणाला? पारा कळतो का? पारा तुम्ही म्हणणार दाराच्या बाहेर पाऊल ठेकीत नाहीत कधी, आम्हाला पारा काय माहिती? पारा, पारा भेटतो बघा. तुम्हाला जर नाही भेटला गुगलवरती सर्च मारा, फोटो येऊन जाईल. पारा, पाऱ्याचं जे शिवलिंग बनवलं जातं, स्फटिक, स्फटिक, स्फटिकाचं जे शिवलिंग बनवलं जातं, कुणी पितळाचं बनवतं, कुणी अशा अनेक धातूंचं जे शिवलिंग बनवलं जातं त्या शिवलिंगाला चर शिवलिंग असं म्हणतात. आणि अशा चर शिवलिंगाची जर तुम्ही सेवा केली तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप काही गोष्टी प्राप्त होतात. पण या मी जे तुम्हाला सांगितलं, पारा, स्फटिक, पितळाचा असेल, सोन्याचा असेल, चांदीचा असेल, काय म्हणतात तांब्याचा असेल, जेवढी काही आहेत ना, या सर्वांपेक्षा चर शिवलिंगामध्ये सगळ्यात श्रेष्ठ शिवलिंग ज्याला म्हटलं गेलं ते शिवलिंग म्हणजे पाऱ्याचं जे शिवलिंग बनवलं जातं ते सगळ्यात श्रेष्ठ शिवलिंग मानलं जातं. म्हटले अशा शिवलिंगाची, अशा चर शिवलिंगाची जर तुम्ही पूजा केली तर या शिवलिंगाच्या पूजनाचा फायदा असा की तुम्हाला समाधान प्राप्त होईल. काय प्राप्त होईल? ऐकताय ना? समाधान प्राप्त होईल. ज्यांना समाधान प्राप्त करायचं अशांनी चर शिवलिंगाचं त्या ठिकाणी साधना करायची आहे. आणि घराचं रक्षण ही करण्याची जबाबदारी सुद्धा, जर तुम्ही चर शिवलिंगाचं पूजन केलं तर तुमच्या घराचं रक्षण सुद्धा माझे भोलेनाथ त्या ठिकाणी करतात. पाचव्या प्रकारचं शिवलिंग सांगण्यात येतं पाचव्या प्रकारचं शिवलिंग कुठलं? तर म्हटले पाचव्या प्रकारचं शिवलिंग म्हणजे अगदी गुरु शिवलिंग. तुम्ही ऐकलंय का कधी? गुरु शिवलिंग म्हणजे काय मला सांगा. इथलच्या किती जणांनी गुरु केलेत म्हणजे तुम्हाला कळेल मला काय सांगायचं. केलेत का? बाकीच्यांनी केले नाही? गुरु करून घ्या, देवाच्या दारात जात नाही बरं माणूस. <laughs> हा, गुरु केला पाहिजे. गुरु शिवलिंग म्हणजे काय बघा, गुरु पौर्णिमेला असेल किंवा आपण कधी ज्यावेळेस आपले गुरु येतात त्यावेळेस आपण गुरूंचं पदप्रक्षालन करतो, करतात ना पदप्रक्षालन, पाय धुणं, हा पदप्रक्षालन करतो आपण, असा गंध सुद्धा लावतो, काय जे असेल ते यथोचित त्यांचं वंदन पूजन आपण करतो. पण तुम्हाला जर या गुरु शिवलिंगाचं जर अगदी तुम्हाला वाटत असेल आमच्या जीवनामध्ये साधना व्हावी तर कशी केली पाहिजे, तर ऐका, एखाद्या वेळेस हा गंध कमी लागला तरी चालेल, हार छोटा असला तरी चालेल, पण तुम्ही जे करताय ते कमी जास्त असलं तर चालेल, पण तुमच्या गुरुजींचा जो उजवा पाय असतो ना, त्या उजव्या पायाचा जो अंगठा असतो ना, कळतो ना अंगठा, उजव्या पायाचा जो अंगठा असतो, त्या उजव्या पायाचा जो अंगठा आहे त्या उजव्या पायाच्या अंगठ्यावरती तुम्ही त्या ठिकाणी काय टाकायचं आहे, जलधारा टाकायची. तुमच्या गुरुजींचा ज्यांच्यावरती तुमची निष्ठा आहे अशा गुरुजींचा उजव्या पायाचा अंगठा म्हणजेच गुरु शिवलिंग आहे. काय आहे? गुरु शिवलिंग आहे. म्हणून गुरूंची खूप महत्व आहे बघा. आणि माणसाने जीवनामध्ये गुरु
गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, ऐसा ज्याचा दृढ विश्वास, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु. देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला, स्वयं संचरा त्याचे घरा, स्वये संचरा त्याचे घरा, त्याचे घरा, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु, गुरु परमात्मा परेशु.
वा, गुरु परमात्मा परेशु. आपण कायम बघा, एक वेळेस 33 कोटी देवांचा जर तुम्हाला शाप असेल, माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या, एक वेळेस जर तुम्हाला 33 कोटी देवांचा शाप असेल आणि एकट्या गुरूंचा जर तुमच्यावरती आशीर्वाद असेल तर 33 कोटी देवता सुद्धा तुमच्या केसाला धक्का लावू शकत नाहीत, कारण गुरूंची ती ताकद आहे. म्हणून जीवनामध्ये गुरु केली पाहिजे. आणि एका बाजूला गुरूंचा शाप आहे, 33 कोटी देवता जवळ आहे, काय होणार? म्हणून आपण भगवान परमात्माकडे प्रार्थना केली पाहिजे. बघा,
गोरे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या कीर्तनी,
दत्त नाम गुरु दत्ताच्या चरणी, दत्त नामाच्या चिंतनी, हरि भक्तीच्या भजनी, मन लागो रे लागो रे माझे
गुरु भक्तीच्या पूजनी, गुरु गुरु भजनी, मन
लागो रे लागो रे माझे
गुरु भजनी, मन
लागो रे लागो रे लागो रे माझे
गुरु भजनी. गुरु चरणांची गोडी, गुरु चरणांची ही गोडी, मोहमाया बंधन तोडी, मोहमाया बंधन तोडी, मन लागो रे लागो रे, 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 मन लागो रे लागो रे लागो, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे लागो माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, गुरु भजनी, गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे, मन लागो रे.
मन लागो रे लागो रे लागो माझे गुरु भजनी, गुरु दत्तांच्या चरणी, दत्त नामाच्या चिंतनी, गुरु भक्तीच्या भजनी. मन कुठं लागलं पाहिजे? गुरुजींच्या चरणावरती. आणि खरंच आपण ज्यांच्या भूमीमध्ये आहोत त्यांनी सुद्धा ज्यांना गुरु म्हणलं असे असणारे दत्त प्रभू. दत्त प्रभूंनी स्वतःच्या जीवनामध्ये 24 गुरु केले बघा. किती? 24 गुरु केले. आता ती 24 गुरु मला तुम्हाला सांगायला वेळ नाही, पण बघा तुम्ही म्हणाल ताई तुम्ही सांगितलं गुरु करा, पण गुरु करावं कुणाला? गुरु करत असताना गुरुची श्रेष्ठता बघत नसतात. गुरु असे आहेत का? अहो आपण जर विचार केला, माझ्या दत्त प्रभूंनी मधमाशीला गुरु केला, पृथ्वी मातेला गुरु केलाय. याच्या पलीकडे जर सांगायचं झालं तर एका वेश्येला सुद्धा माझ्या दत्त प्रभूंनी काय केलंय? गुरु केलाय. प्रत्येकामधला चांगला गुण घेतलाय आणि आपण सुद्धा तोच गुण प्रत्येकामधला घ्यायचा आहे. प्रत्येकाला आपल्या गुरुस्थानी बनवायचंय. दत्तप्रभूंनी स्वतःच्या जीवनामध्ये 24 गुरु केले आणि आपणही दत्तप्रभूंचेच त्या ठिकाणी दत्त महाराजांनाच गुरु मानतो. आणि विचार जर केला तुम्हाला प्रश्न पडेल की आम्ही गुरु कुणाला करावं, तर ऐका, माझे भोलेनाथ आहेत ना, भोलेनाथच आपले गुरु आहेत. कसं सांगते, वारकरी संप्रदाय जो संप्रदाय ना, वारकरी संप्रदाय, याचं मूळ जर काय असेल तर कोण आहे? माझे भोलेनाथ आहेत. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, मचिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मचिंद्राने बोध गौरक्षासी केला, गौरक्ष वळाला गहिनी प्रसादे, ज्ञानदेव सार चोजविले. आदिनाथ, आदिनाथांपासून हा आदिनाथ उमा ब्रिज प्रगटले, मच्छिंद्र लादले सहज स्थिती. हीच आदिनाथांपासूनच येणार काय म्हणजे आपले गुरु कोण आहेत? माझे उमानाथ आहेत. या पृथ्वीचा राजा कोण आहेत? उमानाथ आहे. आणि तुम्हाला सांगेल बघा, जर तुम्ही माझ्या उमानाथाची सेवा अगदी अंतःकरणपूर्वक प्रेमाने, भक्तीने, भावाने जर माझ्या भोलेनाथाची सेवा केली ना, निष्ठेने जर केली, तर माझा उमानाथ, भोलेनाथ, दीनानाथ तुमच्या अडचणी तर घेईलच, पण तुमच्यावरती कुठल्याच प्रकारची विपदा माझे उमानाथ तुमच्यावरती येऊ देणार नाही. तुमचे दुःख सुद्धा माझे उमानाथ घेतील. अहो या जगताच्या कल्याणासाठी माझ्या उमानाथाने विष पचवलं, विष पचवलं. आपले दुःख काय नाही निवारण करणार?
हे धन्य तेरी माया जग में, दुनिया के हो रखवाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले.
है धन्य तेरी माया जग में, दुनिया के हो रखवाले. शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले. जो ध्यान तेरा धर ले मन में, वो जग से मुक्ति पाए, जग से मुक्ति पाए. भव सागर से उसकी नैया तू पल पल में पल लगाए, पल में पल लगाए. संकट में भक्तों पे बढ़कर तू भोले आप संभाले. शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले. है धन्य तेरी माया जग में, दुनिया के तुम रखवाले. शिव शंकर डमरू वाले, शिव शंकर डमरू वाले.